हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. जागरण गोंधळ वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि काल आम्हाला उशीर झाला बारामतीला जायला आणि रात्रभर जागरण असल्यामुळे, जागल्यामुळं झोप पूर्ण झाली नाही. रात्रीच बारामतीला जायचं होतं पण झोप कंट्रोल होत नव्हती, म्हणून मी आज जिंतीमध्ये थांबलोय. आणि आता सकाळी 8 वाजल्यात तरी पूजेचं काय आवरलं नाही, निघायचं आम्हाला लवकर. मी काय आंघोळ केली नाही, घरी जाऊन सगळ्या गोष्टी करेल असं म्हटलं, कारण इथं आंघोळीचं वगैरे लय अवघड आहे, पावसाचं तर लयच अवघड आहे. ह्या का पोरांनी पण आंघोळ नाही केल्या. ए पूजा, अगं आवर ना पटकेस. अगं ही ही नोखी वाढ झालं, मोबाईल बघत होतं, तास झाला ना, आता जायच्या टायमाला चहा मागत आहे. हम्म? केळ खाती का बाबू? सर्दी होईल की. कोणीच आंघोळ्या केल्या नाही तर. बरं पटके नावरा वहिनी, चला.
दुर्गाला एक दे.
दुर्गा दे आपल्या, दुर्गा दे.
तिला एक दे.
ए, काय दिलं?
ए, तुझं खा खा पाट पाट पाट.
चले आंघोळ बारामतीत करायची, चला रे. हा तर चला, आता आम्ही सगळेजण चालू आहे बारामतीला. हे बघा गाडीमध्ये एवढं सामान टाकलंय ना खतरनाक. हे बघा सामानच सामान, पाठीमाग सामान, डिकीत पण सामान काच काटून दाखवलं असतं पण डिकी वगैरे सगळं सामान पडेल, त्यामुळे डायरेक्ट आता बारामतीला उघडूया. फायनली पोचलो आहे बारामतीला. पोरं झोपली, पोरांच्या झोपा काय झाल्या नाहीत, माझी पण नाही झाली तशी पण. चला आता गाडीत सामान लय सामान काढायचं, सगळं आंघोळ्या करायच्या, फ्रेश व्हायचं आणि मग नंतर तिथून पुढचे काम करायचे. आणि कृष्णाने दार उघडलं बघा, इथलं पण उघडलं आणि इथलं पण कुलप उघडले. आता हा बघितलं का कृष्णा? चल. घ्या चट्या घरात टाक, चला. झालं सगळं मोकळं. एवढं सामान भरलं होतं गाडीत, जसं का ट्रक मध्ये भरलं होतं. तो गॅसची टाकी हे बघा इथं घरामध्ये पडलं एवढं, इकडं एवढं. हे बघा इथं 3 पिशव्या ठेवल्या. हे बघा ही एक, ही एक. पिऊ घरात जा. हा टाकलं, काढलं काढलं शिटा खालचं सगळं सगळं काढलं. इथलं बघा अजून काय काय आहे ह्याच्यामध्ये, काय पण ठेवतात गाड्या.
सामान आहे, कोण म्हणलं काढलं?
कुठे?
हो हो बघा गाडी घ्या इकडे कार बसा.
अयो हे का इथं पण सामान आहे.
चला, आता गाडी धुवून घेतो बघा मस्तपैकी आणि नंतर आंघोळ करतो. सगळं गाडीतलं सामान काढलंय, ही चटया बिटया काय असते ते पण काढलंय. यो, कुणी शॅम्पू फोडलं? पिवडे, कशाला शॅम्पू फोडला? टाक ह्याच्यात. ते दोन शॅम्पू ह्याच्यात मिसळ. ती एक फोडन मिसळ. पाणी राहू दे पिवड्या, राहू दे. फायनली आमची गाडी धुवून झालेली आहे. सगळ्या मुलांनी गाडी धुण्यास लय मदत केली. हे बघा, हे पण इकडे वाया टाकले. आता सगळ्यांनी आंघोळ करूया. ए, चला रे आंघोळीला. काय झालं? कंबर दुखते काय? आत्ताच आंघोळ करून झाली, मस्त फ्रेश वाटायला लागलं या. आता नाश्ता करतो, पोटाला काहीतरी खातो. अय अय अय, तिकडं काय झोपले? ए कृष्णा, असं का झोपलाय तुम्ही? तसं काय गाड्या, तुम्ही तर कुटाणा करताय. आवर का पूजा, भूक लागली मला. काय करते तू? सगळ्यात पहिला आंघोळ कर पूजा.
करते.
हा, बिना आंघोळीच मला खायला घालते का काय पण? आता हे वाळले असतील, हे गाडीमध्ये टाकून घेतो आता. मित्रांनो, याच्यामध्ये अजून पाणी आहे, वाळलं नाही पूर्णपणे. ह्याला वाळून देतो. आता ही आहे दुसऱ्या गाडीचं, हे गाडी टाकतो. का रडतात का सगळे लेकर?
अहो, भुका लागल्यात रे ह्यांना.
नुसतं कालवा चालू आहे लेकरांचा. आंघोळ्या कोणी कोणी केल्या रे? राधू केले?
आम्ही आणलं एवढ्या आंघोळ्या करायचं.
कृष्णा नोम गेल्यात होय. पिहू चडी घाला म्हणलं तर कृष्णाची चडी आणली तिने. तर चला, आता जेवण करून घेतो. नाश्ता तर झालाय. आता डायरेक्ट दुपारी 1 वाजता आपलं जेवण चाललं हे. कृष्णा आहे, कृष्णा, जेवण केलं का? जेवण केलं का? हा, खोटं बोलतो. चल चल जेवायला, मोबाईल ठेव. घालून आली होय चडी. पूजा असली कसली घातली तिला चडीला का? चांगलं तिला घाल की कपडे सुपडे जरा, बघ नटव की. आप कौन सी भाषा का इस्तेमाल करना चाहते हैं? कृपया अपनी स्क्रीन टच पर ऐसा ऐसा दबाए. बोलिए, हम आपकी क्या सहायता कर सकते हैं?
<laughs> आमच्या मामीश्री कुठे येते?
आपकी मामी जिनका रोज का काम धंधा होता है, वो धोना धोती है, वो पिवड़े की शी काटती है, उसको कपड़े ही घालती है. बोलिए. और Pandurang Waghmare फिल्म प्रोडक्शन में आपका स्वागत है. ताईचा फोन आलाय, माझ्या घेतो तिची स्वीटी बोलते.
अपलोडला लावलेला.
ऐसी बात है तो ठीक है. इसका मतलब आप हमारा अति महत्व समय गंवाना चाहती है. हमारा समय जो है बहुत अति महत्व है, इसलिए आप कॉल कृपया ट्रान्सफर कीजिए. जागरण गोंधळाचा थकवा, दिवसभर झोपली पूजा, कटाळा आलाय आणि मला पण कटाळा आलाय हा. काम पण करत होतो आणि वैताग पण आलाय. तर म्हणलं चला फ्रेश होऊन थोडंसं बाहेर फिरून यावं. तर पूजा म्हणजे मला पण यायचंय, तर आता मी तिला पण घेऊन जातो. चल. इकडं केळीचा गडा आणला, ह्याला पिकवायच्या, तर ह्याला काहीतरी तसलं औषध आणायचं आहे, पण अजून काय आणलं नाही. इकडे बघा, आजीने दिलेले ह्या मुगाच्या शेंगा उकडलेल्या आहेत. मुगाच्याच मुगाच्या कसं तुरीच्या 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 शेंगा उकळल्यात, पण लय खराट केल्यात का पूजा तो. पाणी वतल्या मुगाच्या आपल्या त्या तूर काय म्हणते त्याला, तुराच्या डाळ्या शेंगात. तर आता मी खातो थोडंसं. आपल्याला याच्यामध्ये सापडलेले आहे एक आळे की उकडून निघली. ही आळे का नक्की ह्याचं टरपल आहे ते समज नाही, तर माझ्या हिशोबाने आणि अनुभवाने आणि अंदाजाने ही आळीच आहे. आणि ह्या पाण्यामध्ये सगळा आळीचा अंश मिसळलेला असणार 100%. त्याच्यामुळे मला काही खायला नको पूजा. आता फ्रेश होतो आणि आम्ही दोघ जण जातो मॉलला, तिथं बघू काहीतरी खाऊ. आता पिहूला घालते कपडे पूजा आणि वरनं जॅकेट पण घातलाय, स्वेटर, म्हणजे गार लागू नये, कारण थंडी सकाळपासून, म्हणजे आता थंडी सुटली म्हणल्या थंडी तर वाजणारच की. पिहू कॅमेराला हाय कर बाबू, हाय हाय हाय, कॅमेरा हाय कर. Hello hello. मॉलला जायचंय खरं, पण करायचं काय मॉलला जाऊन? आपण कृष्णाला विचारूया. कृष्ण काय करायचं मॉलला जाऊन? काय बंद करते, बंद कर, पटकन बंद कर. तेव्हा तिकडं त्या दिवशीचं माकड आलंय, येऊन बसून खातंय. इकडं नाही येणार ते आज. या. ए चला, चप्पलच नाही तुला?
चप्पल घ्या मला.
हा चल घेतो चल. आता इथं पूजाला चप्पल आणायला आलोय आम्ही. काय बिना चप्पलीची झाली आहे तात्पुरतीनं घरात घालायला. ही घे पूजा, ही ही उचल. हा ये बीचवाला. काय घ्यायचं तुला? बूट घ्यायचं का? तर आता पूजाला घेतलं की लगे कृष्णा पण म्हणायला लागला मला घ्यायचं. आता शंभूला पण एक घ्यायची आहे, कारण तो माझाच बूट घालतो सारखा. अयो माझे बाबू, तुला घ्यायची का? तुला घ्यायची? हा हा हा, तसं तसं काय करत
ही वाली आहे, ही वाली नाही.
असले आहे का?
ती पायात नाही होय.
पायात तसलाच आयटम आहे. पळत म्हणून हे घेतली पटली तर घे, नाही तर अजून 4-5 दाखवायला होतो.
कलर दाखव.
थोडं दाखव, नाही तर घरी जाऊन मला जेवण भेटायचं नाही. तुमचं काय बिना लग्नाचं आपलं बरं हाय वय. दोन बायका आहेत का?
मला पण वाटलं दोन बायका.
बघ, कळलं का? सांभाळायला अवघड आहे. नाही नाही, लेकरं दोन आहेत का बायका दोन आहेत?
नाही नाही, एकच बायको बस झाली.
आता कृष्णाला घेतला हा बूट. बघू कृष्णा बूट बघू, चल वरती. ओके, लाईट लागते, लाईट दाखव, लाईट दाखव. Okay, very good. पिवडी तुझा बूट दाखव, चल. तुझं कुठे आहे? तुझा नाही.
काढून टाकून दिलं.
तिने काढून टाकला. पूजा, तुझं दाखव, चल सँडल तुझं दाखव. Okay, very good. आता शंभूला पण घ्यायचं आहे बूट. तर शंभू, तुझा दाखव. कसा खिशात हात घालून उभा राहिले बाबू. पिवड्या गार लागते तुला?
टोपी का?
चिमूला हात. थांब, तुझा फोटो काढतोय. पिऊचा बूट निघलाय, कृष्ण घालतोय. आता ह्यांना आणलंय मी कॅफेमध्ये बर्गर, पिझ्झा, सँडविच खाण्यासाठी. तुला काय खायचंय? बर्गर. बरगाड्या बाहेर निघल्या तुझ्या, बर्गर खातो. तुला पूजा काय खायचंय?
तुम्ही द्यायचं ते.
मी दिल ती, त्यातच तू सामान. तुला रे?
Ice cream.
Ice cream. पिऊ, तुला काय खायचंय? पिऊ, पिऊ, तुला काय खायचं? तुला काय खायचं?
मला पिझ्झा.
पिझ्झा. तुला काय पिऊ खायचं?
वेगळं मागं.
पिऊ चॉकलेट. आणि मी खाणार आहे सँडविच.
पहिलं का सांगितलं नाही?
का रे? तुला मागवायचंय काय?
डाव दिसते बरं त्याचं काहीतरी.
आला का पिझ्झा? हे सगळ्यांनी एक एक घ्या. ए, एक एक घेऊ दे ना आम्हाला. एक तर घे.
तुम्ही.
हे घेतो, पिवळीला देणार.
मम्मी, हे तू घ्यायचं.
पिवळे, तुला पिझ्झा.
समुद्राच्या.
शॉपिंग बिपिंग करून झाली, फिरून फिरून झालं मस्तपैकी. जेवढं पैसे होते उडून आलो. आता घरी चाललोय आम्ही. तरी कृष्णाचं राहिलंय काय तर. कृष्ण, काय राहिलं रे तुझं? खेळायचं राहिलंय. आता त्याने एक बॉल आणलाय तिथला उचलून खेळ आता रातभर घरी. चला, आता घरी जाऊ, जेवण करू, झोपू मस्तपैकी. रात्रीच्या 9:30 वाजल्यात आणि कृष्ण अभ्यास करून झोपला. कसला अभ्यास करत होता नाही, इथे स्क्रिप्ट आहे. तर चला, आता आम्ही जेवण करतो आणि झोपतो. पूजा, जेवायला वाढ पटकीना. केळाला का नासून जात्याला का त्याला आणायला का औषध बिौषध?
मला की आता एक एक सांगतात बसल्या बसल्या.
नको, काय आहे का फ्रीज तर मोकळा नुसता फ्रीज घ्या आणि फ्रीज घ्या.
हाय, ठेवलंय की कशाला?
ए चल, जेवायला दे, चल.
काय म्हणताय?
जेवायला दे. नुसतं फ्रीज घ्या आणि फ्रीज घ्या. काय नसतं फ्रीज मध्ये, नुसतं मोकळं ठेवले फ्रीज. जेव्हा हाय का काय यात?
ती वरच नाही, मग खाली आहे की.
एक काम करायचं, उद्या बिट बिट आणत जा जा खायला. दे जेवायला दे पटकेस, जेवण करू दे, झोपू दे. शेंगा उकल नीट नीटक्या तर उकाडच का नाही, सगळ्या वाया गेल्या, त्यात आळे निघले.
हो, आजीला मगाशी तुम्ही आजीला बोलायला लावायला पाहिजे होतं, आताच फोन लावला.
खातोच खा.
आजी मला म्हणले नुसता खळा खळा धुवायच्या आणि उकडाय टाकायच्या.
बोलते का?
मग काय.
आळे कस काय निघले त्यात?
ते आतमध्ये असं बेळ.
बर.
आजी म्हणले अशा सोलून सोलून खावा.
खाऊन बघितले का आता तरी?
नको.
सोलून, असं सोलून खावा म्हणजे.
एकदा मी टिचकीन हरभऱ्यातले आळे फोडले होते.
हाय म्हणलं आजी म्हणले.
हरभऱ्यातले एकदा आळे फुलले होते तोंडात मी एकदा.
सोलली होती.
हरभऱ्यात नाही ते मीठ किती तरी करणार.
मीठ लय टाकलेत.
खराब जास्त केलं सगळं.
दे लवकर, काय केलं या? वरण मरण वरण वरण दे पटक्यास. तर चला, सगळ्यांना गुड नाईट इकडंच. बाय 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 कर.